हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
शिष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
गावा दंड पर चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, चंडजीवी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जोरदार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप कमी टाळ्या आहेत आणि जे बाहेर उभे आहेत त्यांनी आतमध्ये येऊन बसायचं आहे. कार्यक्रम आपल्यासाठी चालू आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा. धन्यवाद.
खूप खूप सुंदर झालेला आहे. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि याच्यासाठी आमच्या महिला मंडळाची ज्योती हिने हे सगळे छान असा डान्स बसवलेला आहे, तिच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर पुढचा डान्स आकुर्डी विभागाची मुलं लगेच पुढे यायचं आहे. काय झालं? आता हे साफ करायला.
आता जो त्रिवेणी नगरच्या मुलांचा जो डान्स झालेला आहे त्याच्यासाठी पूजा अनंत साळवी यांनी 500 रुपये बक्षीस दिलेलं आहे. अजयकडून ते बक्षीस घेऊन जायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. चला सुरू करूया आपण डान्स. बाद झाला, सगळ्या मुलांनी पुढे या. लाईट चालू करा आणि तुम्ही सुद्धा उत्साह वाढवण्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी लहान मुलांसाठी.
रुचिता अँड ग्रुप, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
ठेक्यावर टाळ्या वाजवा.
हे चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरुवानी दिसती लाल लाल. चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरुवानी दिसती लाल लाल. हसती जशी परिवानी करती माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा बिसाल, निघून जाईल हा बिसाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. खुले ठेवून चाली डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल.
छन छन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली हो भेटाना नदीच्या काठीशी. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली हो भेटाना नदीच्या काठीशी.
अरे असं काय करताय, डोळ्यात बोलताय, है दिल में क्या क्या शुरू, लुप छुप देखे आंखों में झाके, है दिल में क्या क्या शुरू. मुझे बता जरा कहता क्या दिल तेरा, इश्क कर अब अग बाय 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 बाय.
नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली. अरे नार नवेली.
वेळेअभावी आपण कार्यक्रममध्ये स्टॉप केलेला आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खूप उत्स्फूर्तपणे त्यांनी डान्स केलेला आहे. यानंतर आपल्यासमोर जे पुढील जे बक्षिसं होती, 12वी, 13वी, 14वी, डिप्लोमा, 15वी, ही सगळी बक्षिसं विभाग प्रमुख ज्या त्या मुलांच्या घरी पोहोचवणार आहेत. कृपया सगळ्यांनी या गोष्टीबद्दल क्षमा करावी, पण 3:30ला आपल्याला हॉल खाली करायचा, एकच मिनिट राहिलेला आहे, त्यामुळे आपण कार्यक्रम इथे स्टॉप करत आहोत. आता यानंतर विशेष सत्कार जे आपण घेणार होतो, समाजाच्या अध्यक्षांना सांगते, व्यासपीठावरच उभे राहा. आरुषा करंजेकर हिचा आपण विशेष सत्कार घेणार आहोत. जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवून तिने आपली वक्तृत्व कला सिद्ध केली आहे. पदवी शिक्षणादरम्यान मॉडर्न कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये स्टुडंट ऑफ the year हा किताब तिने पटकवला. यानंतर MBA मध्ये उत्कृष्ट यश मिळवत ती रँकर ठरली आहे आणि तिला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडून पुरस्कार मिळाला आहे. तिचा आपण विशेष सत्कार करत आहोत. आरुषाने त्वरित व्यासपीठावर यायचं आहे. अध्यक्षांनी जागेवरच मध्यभागी उभे राहायचं आहे. यानंतर विशेष सत्कार आपण मंगेश साळवी यांचा करणार आहोत. कोल्हापूरच्या कल्याण सामाजिक संस्थेकडून त्यांना समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आपल्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. मंगेश भाऊंनाही मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार स्वीकारायचा आहे. कृपया त्वरित यावे व्यासपीठावर. तसेच प्रवीण जी गुहागरकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे मंगेशजींना बक्षीस देण्यासाठी. आरुषाने मध्यभागी यायचं आहे. समाजाचे अध्यक्ष आरुषाचा सत्कार करणार आहेत. प्रकाश साळवी, माननीय श्री प्रकाशजी साळवी, मंडल अधिकारी हे मंडणगडवरून खास कार्यक्रमास उपस्थित आहे. कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी त्यांचं दिलगिरी व्यक्त करते आणि त्यांचं स्वागत करते. प्रवीणजी गुहागरकर त्वरित वरती यायचं आहे. मगाशीच अनाऊन्स केलंय मी नाव. लवकर या, लवकर या, पळत या. मंगेशजींचा सत्कार करायचा आहे. महिलांनी उठण्याची तसदी घेऊ नका. 2 मिनिटं थांबा जागेवर, अजिबात उठू नका. मंगेशजींचा सत्कार होत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
त्याचबरोबर या ठिकाणी श्रद्धाताईंचा देखील आपण सत्कार करीत आहोत, त्यांनी तो स्वीकारायचा आहे. सुजिताताई पवार आपण पुढे यायचं आणि श्रद्धाताईंचा सत्कार करायचा या ठिकाणी. अतिशय बघितलं आपण की सूत्रसंचालन कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे ताई आहेत आणि अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलेलं आहे त्यांनी.
आणि यानंतर कोकणस्थ कुंभार समाज पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष सत्यवानजी साळवी साहेब यांना आपलं एक मिनिटातच मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो.
Hello hello. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज, संत गोरोबा काका यांच्या अभंगाने दुमदुमलेल्या या पंढरीमध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचे, त्याचप्रमाणे आपले सर्व सभासद आणि आलेले सर्व पाहुणे या सर्वांचे इथं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आता आपल्याला तसं बघायला गेलं तर वेळ फार कमी आहे, पण थोडक्यात एकच मिनटं दिला, थोडक्यात मी सांगतो की आजचा जो कार्यक्रम करायचा होता तो कार्यक्रम करण्यासाठी जवळजवळ एक महिना अगोदरपासून आपली युवा आघाडी पूर्ण काम करीत आहे. जो फादर बॉडीने हा पाया मजबूत केलेला आहे आणि त्या पायावर जो कळस चढवते ती आपली युवा आघाडीच कळस चढवते. कारण की जो आतापर्यंत जो कार्यक्रम करत आलेले आहेत हा पूर्ण कार्यक्रम आपण युवा आघाडीच्या हातामध्ये दिलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारे नियोजन कसं असतं असं आज आपण हे गृहीत धरलेलं आहे आणि असा कार्यक्रम केलेला आहे. मी आज आपली थोडक्यात ही 2020ची मॅच होती, तसं पाहायला गेलं तर का आजचा हे गोकुळाष्टमीचा सण आहे, त्याच्यामुळं आपण हा कार्यक्रम असा दुपारी घेतलेला, म्हणजे सकाळी चालू केला. पुढची आपली 50 चालू होणार, म्हणजे 50 ओव्हरचीच मॅच होणार आणि आपण हा कार्यक्रम दुपारी 4च्या नंतरच पुढच्या म्हणजे ह्याच्या पुढे करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर वेळ मिळेल. आपण सर्व आलात, ज्यांची बक्षिसं द्यायची राहिलेली आहेत त्यांनी कृपया ते आपापल्या विभागा प्रमुखाकडे घ्यायचे आहेत, कारण वेळ कमी असल्यामुळं आपण जास्ती ते आपण देऊ शकत नाही. त्याच्यानंतर जे काय अजून काही एक डान्स राहिलेले आहेत ते पण आपण पुढच्या वेळी ते आपण ॲडजस्ट करणार आहोत. मी परत एकदा युवा आघाडीचे आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानतो. आणि तसं बोलायला भरपूर वेळ असतात, आपल्याला भरपूर सगळं हे मांडायचं होतं की आत्तापर्यंत आपण 2012मध्ये आपली संस्था स्थापन केली, संस्था स्थापन केल्यानंतर कोणी कोणी योगदान दिलं, कशा प्रकारे योगदान दिलं, ते आता आपल्या सर्व म्हणजे आता हीच वेळ असते की आपल्या सर्वांच्या कानी घालायचं असतं. मी सर्व सभासदांना एक एवढीच विनंती करेन की कार्यक्रम करणं आणि कार्यक्रमासमोर बसणं हे फार मोठं भाग्य लागतं आणि करणं पण फार मोठं भाग्याचं असतं. विषय येतो फक्त आर्थिकदृष्ट्या विषय येतो आपला, म्हणून आता आपण या कार्यक्रमासाठी जे सढळ हाताने मदत केलेली आहे त्या सर्वांचं पण मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त नवीन नवीन जे सभासद झालेले आहेत त्यांचं पण मी अभिनंदन करतो. आणि जसे अजून आपली सभासद संख्या कशी वाढेल याचा आपण आपापल्या विभागामध्ये सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. वेळेअभावी आपला कार्यक्रम हा थोडक्यात आपण आता म्हणजे आवर्ता घेत आहोत. त्याच्यामुळं मी आपल्या संस्थेतर्फे मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आता याच्यानंतरचा दुसरा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं आपण आज हा थोडक्यात कार्यक्रम घेतलेला आहे. जे राहिलेले बक्षिसं असतील, राहिलेले जे काय म्हणजे आता जवळजवळ 2012 पासून आपल्याला सगळं पूर्ण माहिती सांगायची होती, ते आता राहिलेले आहेत आणि पुढच्या वेळी आपण सांगूया. धन्यवाद. आपण सर्वजण आलात आणि कार्यक्रमाला शोभा एक चांगल्या प्रकारे वाढवली. तसेच जे पाहुणे आले ते पाहुणे पण भरपूर आले. थांबा, सगळ्यांनी जाऊ नका. कार्यक्रम पसायदान आहे तिथं जागेवर थांबायचं आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यांना नाश्त्याचा किंवा खिचडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे उपासामुळं, त्याच्यामुळे काही घ्या. चला ठीक आहे, धन्यवाद. घ्या, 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 घ्या.
पसायदान सुरू करतोय, सगळ्यांनी जागेवरच उभे राहा.
हॅलो, या ठिकाणी आपण समारोपाकडे येतोय आणि राष्ट्रगीताला सुरुवात करूया. मंगेशजी साळवी यांना समाजभूषण पुरस्कार मिळाला म्हणून आपण त्यांचा कोकणस्थ कुंभार समाजाच्या वतीने, त्याचबरोबर आपले रत्नागिरी युवा आघाडी यांच्या वतीने छोटासा सत्कार करतो, त्यांनी स्वीकारायचा आहे. रत्नागिरी युवा आघाडी कृपया लवकर या, वेळेअभावी आपल्याला हा कार्यक्रम लवकरात लवकर उरकायचा आहे.
सर्व छोट्या मुलांना सूचना आहे, राष्ट्रगीत चालू असताना कुणी हालचाल करायची नाहीये. सावधानमध्ये उभं राहायचं, राष्ट्रगीत घेणार आहे आपण आता.
सर्वांनी सावधान पोझिशनमध्ये थांबायचे. आणि या ठिकाणी मंगेशजी साळवी समाजभूषण पुरस्कृत संस्था कोल्हापूर यांचा जरा जोरदार टाळ्या वाजवा. युवा आघाडी रत्नागिरी यांचं देखील मी कोकणस्थ कुंभार समाजाच्या वतीने धन्यवाद मानतो. वेळात वेळ काढून आपण आलात. आणि सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचे.
जागेवरच थांबा सगळ्यांनी. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलगी तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभाशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. त्याचबरोबर माऊलींच्या 750व्या जन्माष्टमी निमित्त आपण पसंत घेणार आहोत. असेच उभे राहा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात वर्ष सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मादी आली, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंडे जे तापहीन, ते सर्वै सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी, भजो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपविजये विशेष लोकिये, दृष्टादृष्ट विजयी होवाजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत गोरोबा काका महाराज की जय. अशा प्रकारे कार्यक्रमाची या ठिकाणी समाप्ती झालेली आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे.